बघा, चार पूर्णांक एक छेद पाच गुणिला तीन पूर्णांक एक छेद तीन अधिक एक्स बराबर एकशे वीस चे वीस टक्के, तर एक्स बराबर किती? एकचल पदे या घटकावरील हा प्रश्न सोडवा सोडवत असताना इथं पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे, याचा अंशाधिक अपूर्णांकात रूपांतरण करा. करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, त्यामध्ये अंश मिळवणे, म्हणजे वाटल्यास एक पायरी वाढवू, पाच गुणिला चार अधिक एक आणि भागीला छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ह्या काही विसरलेल्या गोष्टी जाग्या करा. गुणिला तीन गुणिला तीन अधिक स्वरूपात एक छेदस्थानी तीन अधिक यक्स समोर एकशे वीस आणि चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह का घेतात सर? पदावल्या सोडत असताना कंच च हे अक्षर असं सुचवतो की चाची चे ही पद सोडवत असताना आपण नित्य गुणाकार करत असतो. एकशे वीस आणि चे म्हणून गुणाकाराचं चिन्ह वीस टक्के मांडत असताना वीस छेदस्थानी शंभर अशी मांडणी करावी लागते. पाच चूक वीस आणि वीस आणि एक एकवीस छेद पाच गुणिला तीन तीन नऊ एक दहा छेद तीन अधिक यक्स समोर इथं लेकरांनो या दोन शून्यासाठी हे दोन शून्य गायब करा, बारा गुणिला दोन, पाच दोन्ही दहा आणि तीन सात एकवीस, म्हणजे काय इथं उरलं तर सात गुणिला दोन, इथं सात आणि हे दोन अधिक यक्स समोर हा गुणाकार चोवीस, हा गुणाकार करा चौदा अधिक यक्स बराबर चोवीस. यक्सला लेकरांनो एकटं करू, चोवीस कडे जाताना चौदा वजा स्वरूपात, यक्स बराबर ही वजाबाकी, यक्स म्हणजे दहा. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. एकचल समीकरणे तसेच व्यवहारी अपूर्णांक ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.